चार महिने वेतन नाही, प्रशासन ढिम्म,अर्जुनी मोरमध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांचा उद्रेक, उपोषण सुरू. नगरपंचायत अर्जुनी मोर अंतर्गत कार्यरत असलेल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना सलग चार महिन्यांपासून वेतन न मिळाल्यानं अखेर संतप्त कर्मचाऱ्यांनी उपोषण आंदोलन छेडलं. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या कालावधीतील वेतन आज तागायत न दिल्यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. नगरातील घनकचरा संकलन, दैनंदिन स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेची जबाबदारी अहोरात्र पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे मात्र नगर प्रशासनानं सपशेल दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. वाढत्या महागाईच्या झळा सहन करताना वेतनाअभावी कर्मचाऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. मुलांचं शिक्षण, घरखर्च व वैद्यकीय उपचारांचा प्रश्न गंभीर बनला. या अन्यायाविरोधात स्वच्छता कर्मचाऱ्यांनी नगरपंचायत अर्जुनी मोरचे मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार लेखी व तोंडी तक्रारी केल्या. मात्र निवेदन देऊन पंधरा दिवस उलटूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस हालचाल न झाल्यानं प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्न उपस्थित होतोय. धक्कादायक बाब म्हणजे कर्मचाऱ्यांचं वेतन सॅलरी खात्यात जमा होत असतानाही कंत्राटदाराकडून किमान वेतनातून अर्धा पगार परत घेण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. अर्धा पगार न दिल्यास कामावरून काढून टाकण्याची उघड धमकी दिली जात असल्याचं सांगण्यात आलं. हा सरळ सरळ शोषणाचा प्रकार आहे. तो सन दोन हजार वीस मध्ये सुरू असल्याचा दावा कर्मचाऱ्यांनी केला. प्रशासन आणि कंत्राटदार यांच्या संगनमतामुळे हा अन्याय सुरू असल्याचा आरोप करत स्वच्छता कर्मचारी उपोषण आंदोलनावर ठाम आहेत. तात्काळ थकीत वेतन अदा न केल्यास, दोषींवर कठोर कारवाई न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा थेट इशारा कर्मचाऱ्यांनी दिला. यावेळी मोठ्या संख्येनं स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मेरा नाम दर्शना बडोले है. मैं नगर पंचायत सफाई कर्मचारी हूँ. पिछले पाँच साल से ड्यूटी कर रही हूँ. यहाँ पर हमारा पेमेंट नौ महीने से बराबर होता नहीं और होता भी है तो ऊपर से हमको पैसे वापस मांगे जाते हैं, तो हमको देना पड़ता है वापस, तो वो अब हम नहीं देंगे वापस. ऊपर से कुछ बोलने जाओ तो तुमको अभी के अभी काम से निकाल देंगे, अभी के अभी काम से निकाल देंगे, ये हमको बारंबार धमकी मिलती है. पी एफ का पैसा जमा होता नहीं है, होता भी है तो पाँच हज़ार एक साल में, बस इतना ही होता, उसके ऊपर नहीं होता. हमारा हमारा ई एस आई का दवाखाना खुलना चाहिए, बस इतना ही मांग. हम आमरण उपोषण में बैठे हैं जब तक कि हमारी मांगे पूरी नहीं हो जाती, जो हमारा किमान वेतन है वो हमको नहीं मिलेगा, हम इस जगह से उठने वाले नहीं हैं, चाहे मर भी जाए तो चलेगा.
माझे नाव दीपक सुधाकर बलथरे आहे. मी अर्जुनी मोर येथे राहतो. नग नगरपंचायत अर्जुनी मोर येथे सफाई कर्मचारी म्हणून काम करतो. उपोषणावर बसण्याचे कारण आमच्या मागण्या आहेत. आम्हाला वेळोवेळ वेळोवेळी पगार पगार भेटला पाहिजे.
पैसे.
तोही पगार किमान वेतनानुसार मिळाला पाहिजे.
नंबर दोन मागणी आहे आमची, सात तारखेच्या आत आतमध्ये पगार झाला पाहिजे खात्यावर जमा. तिसरा आहे आमचा ई पी एफविषयी आम्हाला काहीच माहिती नाही आहे. ई पी एफविषयी आम्हाला पूर्ण माहिती हवी आहे. चौथा आहे आरोग्य तपासणी आमची वेळोवेळी झाली पाहिजे, महिन्यातून एकदा तरी झाली पाहिजे आरोग्य तपासणी आणि गणवेश मिळाले पाहिजेत सर्वांना. न तिसरा आहे आमचा आरोग्य विमा. ई एस पी सीची माहिती काहीच आम्हाला माहीत नाही आहे, कशी काय आहे तर ते ते माहिती मिळाली मिळायला हवी. आणि ठेकेदारी पद्धत हे बंद कर बंद करण्यात यावी. महिन्याचा पगार झाल्यानंतर धमकी देण्यात येते, पैसे मागतात.
नगरपंचायत अर्जुनीच्या जे सफाई कामगार आहेत, कंत्राटी कर्मचारी, त्यांचं जे सध्याचं उपोषण सुरू आहे त्यांच्यामध्ये त्यांच्या प्रमुख पाच सहा मागण्या आहेत. त्याच्यापैकी एक मागणी अशी आहे की किमान वेतन लागू करण्यात यावा. तर याद्वारे मला हे सांगावंसं वाटतं की आपण जून महिन्यापासून, जून जुलैपासून जे त्यांचं नवीन कंत्राट सुरू झालं आहे तेव्हापासून आपण किमान वेतनच्याच हिशोबाने आपण कंत्राटदाराला पैसे देत आहोत आणि कंत्राटदारसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये किमान वेतन दरानुसारच त्यांचं वेतन त्यांच्या खात्यात अदा करत आहे. विषय थोडासा क्रिटिकल असा झालेला आहे की जे कंत्राटाचे जे पैसे आहेत मागच्या दोन तीन महिन्यापासून नगरपालिकेला प्राप्त झालेले नाही, त्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यापासून कंत्राटदाराचे देयक अदा करण्यात आलेले नाही. परंतु कंत्राटदाराची ही मुख्य जबाबदारी आहे की त्यांनी इकडनं वेतन जरी इकडनं त्याचा कंत्राटाचा पैसा जरी मिळाला नसला तरी त्यांनी त्यांना स्वतःकडून देणं अपेक्षित आहे. जसा निधी प्राप्त होईल तसा आपण कंत्राटदाराला लगेच त्याचे थकीत देणे आपण अदा करू. आहे की सात तारखेच्या आत पेमेंट करण्यात यावा, तर सात तारखेच्या आत पेमेंट कंत्राटदारांनी करणे अपेक्षित आहे. जोपर्यंत आपल्याकडे निधी होता आपण दरवेळेस त्यांना पाच तारखेच्या आत आपण त्यांना पेमेंट केलेला आहे. बाकी E P F E P F आणि ई एस I सीचा जो विषय आहे तर आपण दर महिन्याला कंत्राटदाराकडनं त्यांच्या खात्यात ई पी एफ भरल्याचे चालन आपण प्राप्त करून घेत असतो आणि दरवेळेस जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना पेमेंट केलेलं आहे कंत्राटदारांनी तशा प्रकारच्या चलन आणि पावत्या या कार्यालयात सादर केलेल्या आहेत. राहिला विषय बाकी दुसरा जो आहे की त्यांचा अपघात विम्याबद्दलचं जे काही त्यांना मार्गदर्शन पाहिजे आहे त्याबाबत आपण याआधी पण त्यांना मी कळवलेलं होतं तोंडी की आपण एखाद दिवशी आपण कॅम्प घेऊन अशा प्रकारचे त्यांचे पूर्ण जी काही माहिती असेल ई एस I C संदर्भात आपण त्यांना ती देऊ. ठेकेदारी बंद ठेकेदारी पद्धत बंद करण्याबाबत जो जो विषय आहे तर घनकचरा व्यवस्थापन ही आउटसोर्सिंग करायची असल्यामुळे आणि शेवटी नगरपंचायत स्वतःहून स्वतःकडे लेबर नसल्यामुळे किंवा स्थायी लेबर नसल्यामुळे ते कंत्राटदारामार्फतच करणे अपेक्षित आहे. त्यामुळे हे कंत्राटदारामार्फतच ही सगळ्या म्हणजे सर्वच ठिकाणी कंत्राटदारामार्फतच करण्यात येते.